नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण सध्या तांदुळकर वस्ती शेवरे या ठिकाणची, माढा तालुक्यातील ही वस्ती आहे. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मराठा समाजासाठी स्वतःचे रक्त या ठिकाणी आठवले आणि त्यांच्या त्यागातून ती प्रेरणा घेऊन या ठिकाणी शेवरे या ठिकाणी रक्तदानाचा संकल्प या युवकांनी केलेला आहे आणि आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ब- खूप असा प्रतिसाद या लोकांना मिळत आहे. काय याच्या मागची पार्श्वभूमी काय?
मनोजदादांनी आपल्यासाठी समाजासाठी चार पाच दिवस उपोषण करून म्हणजे बाबा उपाशी राहून आपल्या समाजाला न्याय दिला, त्याबद्दल अ, आपण अ, रक्तदानाचं शिबिर ठेवलेलं आहे.
आज महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे त्याच्याबद्दल आपण सर्व मराठा बांधव अ, अ, समाधानी आहात का?
हो, समाज आहे. मनोजदादा जसे म्हणतील तसे त्या त्या मताशी आम्ही सहमत आहे.
पाटलांचा शब्द तो आमचा शब्द.
या ठिकाणी दुसरे युवक आहेत, काय काय सांगाल?
नाही, जे मनोजदादांचा जे शब्द असेल ना तोच आम्ही पालन करणार.
तर लक्षात घ्या, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून मुंबई या ठिकाणी आझाद आझाद मैदानावरती मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हाकेला स सर्व लोकांनी प्रतिसाद देऊन त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन झालं आणि ते आंदोलन यशस्वी झालं. त्याच्यातून महाराष्ट्र शासनाने जी आर काढला आणि आज महाराष्ट्रातील समाज बांधव मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा करत आहे. त्याचीच एक अ, प्रतिक्रिया, त्याच प्र त्याचाच एक अ, ध्यास घेऊन या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं यांच्या प्रेरणेतून रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. भव्य असं हे आयोजन आहे. अशाच प्रकारचं आयोजन महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी सतीश जगताप, तांदुळकर वस्ती, शेवरे.
एक मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.